Sandeep Krushi Seva kendra या YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत या आजच्या लाईव्हमध्ये काही विषय बोलणार आहोत. ते विषय असे आहेत की नुकसान भरपाईबाबतचं अपडेट, त्याचप्रकारे फार्मर आयडीची एक समस्या, त्याच प्रकारे KYCचे अपडेट, तर असे अनेक विषय संबंधित माहिती आपण या अपडेटमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर माझा आवाज येत असेल तुम्हाला ऐकू तर हो म्हणा. काही आपल्याला प्रश्न विचारायचे असतील तर प्रश्न आज विचारू शकतात, त्याची उत्तरे आपण या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अनेक अशा समस्या आज आपल्याला आहेत, त्या म्हणजे नुकसान भरपाई बाबतची एक अशी शेतकऱ्याची एक समस्या असते की शेतकऱ्याचं नुकसान योग्य प्रकारे नोंदवलं जात आहे का, भरपाई कशी मिळते, तसंच कोणत्या चुका टाळाव्यात यावर स्पष्ट आपण माहिती आज या माध्यमातून देणार आहोत. त्याचप्रकारे फार्मर आयडीची समस्या, फार्मर आयडी तयार करताना किंवा येणाऱ्या अडचणी आणि त्याचे सोपे उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहोत. तर आपले काही समस्या असतील तर आज आपण विचारू शकताल, त्याचं आपण समाधान करू. त्याचप्रकारे KYC बाबत एक अपडेट असा आहे की अनेक योजनांसाठी KYC अत्यंत महत्त्वाची आहे. KYC न झाल्यामुळे पैसे अडकणे, अपडेट करताना होणाऱ्या चुका त्या कोणत्या कोणत्या या संदर्भातही आपण या माध्यमातून माहिती देणार आहोत. तर अनुदान जमा न होण्याची काही कारणे आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे अनुदान खात्यात का जमा होत नाही, कोणत्या कागदपत्रामुळे किंवा तांत्रिक चुकामुळे पेमेंट थांबतं, हे मुद्देसूद सांगणार आहोत. तर हेक्टरी अनुदान किती, म्हणजे कोणत्या पिकाला किती अनुदान मिळते, पात्रता काय आहे आणि अर्ज काय करायचा किंवा लक्षात ठेवावे याबाबतचीही माहिती आपण या अपडेटच्या माध्यमातून देणार आहोत. त्याचप्रकारे PM किसान योजनेची समस्या, eKYC, mobile link, bank update, record mismatch या सर्व PM किसानच्या समस्या आणि त्यांची समाधानाची पूर्ण माहिती आपण देत आहोत. तर मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये मी शक्य तितक्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणून लाईव्ह शेवटपर्यंत नक्की पहा आणि मध्ये तुमचे प्रश्न चॅटमध्ये टाकत जा. त्या प्रश्नाची उत्तरं मी या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे. तर पहिला अपडेट असा आहे की PM किसानबद्दलचा. तर मित्रांनो, PM किसानचा हप्ता 19 तारखेलाच झालेला आहे. तर काही जणांचा अजून हप्ता आलेला नाही, कारण PM किसान मध्ये अनेक जणांना वगळण्यात आलेलं आहे त्यांच्या काही थोड्या चुकामुळं. आणि हो मित्रांनो, एक महत्त्वाचं अपडेट आपल्याला PM किसानबद्दलचं द्यायचं आहे की PM किसानमध्ये एक अशी एक समस्या आलेली आहे की आपण म्हणजे लँड सीडिंग ओके आहे, तसंच आधार सीडिंग पण बरोबर आहे, तरीही पेमेंट का येत नाही? तर त्याचं एक कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो असं आहे की आपला काही काही सातबाऱ्यावर वेगळाच म्हणजे नंबर असतो आणि फेरफारमध्ये वेगळाच नंबर असतो. हा प्रॉब्लेम का येतो? कारण फेरफार आपण नवीन बदललेला असतो, त्यामुळं फेरफारचा नंबर वेगळा आलेला असतो आणि सातबाऱ्यावर नाव चेंज झाल्यामुळे सातबाऱ्यावरही नंबर वेगळाच असतो पहिला, त्यामुळे काही काही जणांचेही पेमेंट रोखलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बहुतांश शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, म्हणजेच केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखालील 20 नोव्हेंबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत PMFBY या दोन प्रमुख घटक पुन्हा समाविष्ट करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतात, त्या प्रश्नाची उत्तर आपण या माध्यमातून देणार आहोत. तर आपण प्रश्न विचारू शकता शेतकरी मित्रांनो. हॅलो, जर आपल्याला ऐकू येत असेल तर हाय म्हणून टाईप करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या काही समस्या असतील तर आपण आवर्जून सांगा. तर अनेक भागात विशेषतः जंगलाजवळच्या किंवा जंगली भागात शेतकरी वारंवार हरिण, गिलगाय, डुक्कर यांच्या हल्ल्यामुळे नुकसान सहन करतात. आतापर्यंतच्या अशा नुकसानीसाठी बँक किंवा सरकारकडून प्रामाणिक भरपाई मिळत नव्हती, पण आता ते विमा कव्हरेज अंतर्गत येणार आहे. तसंच अतिवृष्टी, पुराच्या घटनामध्ये शेतात पाणी साचल्याचे किंवा मल्चिंगमुळे पिके नष्ट झाली तर आता त्याच्या समावेश केला जाणार आहे. तुम्हाला काय माहिती पाहिजे तर तुमची ऑनलाईन किंवा एजन्सीमार्फत केलेली पीक विमा नोंदणी तपासा. तुमचे पीक, तुमचा एरिया आणि कव्हरेज टाईप सगळे बरोबर आहे का हे तपासा. तसंच जे शेतकरी जंगलाजवळ राहतात त्यांनी आपल्या शेताची नोंदणी, पिकांचा फोटो, आवश्यक असल्यास स्थानिक सहकार्याच्या साक्ष किंवा प्रमाणपत्र नोंद ठेवावी. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे आपण एक अपडेट पाहिलेलं होतं की जर तुमचे PM किसानचे पैसे किंवा नरेगा पैसे किंवा घरकुलचे पैसे आलेले नसतील तर खालील स्टेज आपण फॉलो करू शकता. सर्वप्रथम पोर्टल ॲप लॉग इन करा. PM किसान किंवा नरेगा NSMN portal आणि तुमच्या बेनिफिशियल स्टेटस तपासा. त्याचप्रकारे तुमचे आधार कार्ड, जमीन नोंद, सातबारा, बँक पासबुक किंवा बँक स्टेटमेंटकडे ठेवावं, तपासा. तसंच तुमचा आधार कार्ड, जमीन नोंदणी, सातबारा, बँक पासबुक किंवा बँक स्टेटमेंट ही म्हणजे कडे ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, आपला काही अजून प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण सांगा. शेतकरी मित्रांनो, आज eKYC करताना अनेक समस्या शेतकऱ्यांना येत आहेत. ते म्हणजे अशी की आपण eKYC करायला जातो, पण eKYC करताना आपल्याला ठसा उमटत नाही. त्याचप्रकारे eKYC करताना आपल्याला काही प्रमुख अडथळे येतात. तर आपण अशा टायमाला काय करावं हे आपल्याला सुचत नाही किंवा आपल्याला परत एकदा eKYC करायला सांगितलं जातं. तर आपल्याला प्रमुख अडथळा येतो तो म्हणजे eKYC करताना आपल्या हाताचे ठसे उमटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की आपल्याला ठसे उमटत नसतील तर आपण हाताला थोडं वॅसलीन लावावा 4-5 दिवस, कारण वॅसलीननं ठसे उमटतात चांगले. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये खूप नुकसान झालेली आहे. तर नुकसान भरपाईमुळे काही शेतकऱ्याला हेक्टरी कमी अनुदान मिळालेलं आहे, काहीला जास्त मिळालेलं आहे. तर काहीला म्हणजे शेतकऱ्यांना असं वाटतं की आम्हाला कमी का मिळालं, आम्हाला जास्त का मिळालं नाही. तर शेतकरी मित्रांनो, याचं असं कारण आहे की आपल्या भागामध्ये जेवढी नुकसान झालेली आहे म्हणजे 60%, 70%, 80% त्यावरच ही नुकसान दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तसंच फार्मर IDबद्दल एक समस्या अशी आहे की फार्मर ID आपले आपण काढलेले आहेत आधार लिंकद्वारे. तर आपल्याला काय झालेलं आहे की अजून आपले फार्मर ID मंजूर झालेले नाहीत, म्हणजेच अप्रूव्ह झालेले नाहीत. तर अशा टायमाला आपण काय कराल? तर शेतकरी मित्रांनो, आपले फार्मर ID लवकरच अप्रूव्ह होणार आहेत, कारण एक मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे पेंडिंगमध्ये फार्मर ID आहे ते अप्रूव्ह करून घ्या, तर ते लवकरच ते ID approve केले जातील.
तर त्याचंही काम आता जलद गतीनं चालू आहे. अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला जे राहिलेले अनुदान आहे ते आपल्या खात्यावर लवकरच जमा होईल. त्याचप्रकारे KYC करणाऱ्याचीही अनुदान आपल्या खात्यामध्ये लवकरच येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राहिला प्रश्न असा की नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना चे पैसे कधी येणार आहेत? सगळ्याला उत्सुकता त्या योजनेबद्दलची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या निवडणूक चालू आहे. निवडणूक संपल्यामुळे तसंच म्हणजेच निवडणूक संपल्यावर त्याची तारीख जाहीर करण्यात येईल. ती तारीख लवकरच म्हणजे डिसेंबर महिन्यामध्येच नमो शेतकरीचे पैसे आपल्याला येतील किंवा त्याची तारीख लवकरच येईल. त्या संदर्भात एक मुख्यमंत्री GR काढतील आणि त्या GR मार्फतच आपल्याला ती तारीख देण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर विचारा. आपल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आपल्याला दिलं जाईल. हा आपल्यासाठी लाईव्ह म्हणजे करण्यात आलेला आहे. तर लवकरच आपल्या प्रश्नाची उत्तरे दिली जातील. तर पटापट आपले प्रश्न आम्हाला कळवा. आपल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर आम्ही देऊ. तर चला शेतकरी मित्रांनो, आपले प्रश्न आपण आता विचारू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आता म्हणजे कोणते प्रश्न आहेत, तसंच तुम्ही तुमचे गाव, तालुका, जिल्हा सांगा. मी रिअल टाईममध्ये सांगू शकतो, त्यावर उत्तर देईल. परंतु लक्षात ठेवा, कुठल्याही विशिष्ट पेमेंट तपासणीसाठी मला तुमच्या म्हणजे काही समस्याचे प्रश्न जे बहुतेक लोक विचारतात त्यांची उत्तरे इथे मी तुम्हाला आज देणार आहे. त्याचप्रकारे PM किसानचा अर्ज कधीपासून चालू आहे, तसंच नवीन अर्जासाठी मापदंड हे एप्रिल 2019च्या आधी जमीन असणे त्यावर आधारित आहे. नंतरची जमीन घेतलेली असल्यास नवीन नियम लागू होतात. तर वारसदारद्वारे जमिनीची नोंद आली असेल तर त्यावर प्रमाणे अर्ज करता येतो का? या संदर्भातले आपण बरेचसे प्रश्न PM किसान संदर्भात पण आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपले प्रश्न विचारा. PM किसान बद्दल असतील तर PM किसान बद्दल ही विचारू शकतात. कारण PM किसान बद्दल एक अपडेट आलेलं आहे की PM किसानचे बरेचसे असे नाव वगळण्यात आलेले आहे, जे की एका घरामध्ये दोन जण लाभ घेत होते, त्यातले काही वगळण्यात आलेले आहेत. असे बरेच जण वगळलेले आहेत. त्याचप्रकारे काहीचं काय झालेली होती एक समस्या की आपली म्हणजे थोडक्यात आपली जमीन एका गावाला होती आणि आपलं नाव दुसऱ्या गावामध्ये आलेलं होतं. तर अशाने काय व्हायला होतं की त्या यादीमध्ये, आपल्या गावाच्या यादीमध्ये आपले नाव नव्हते, तर आपलं नाव कदाचित दुसऱ्या गावाच्या यादीत आलेले होतं. त्यामुळं काय झालेलं आहे मित्रांनो की आता KYCमुळं ते नाव आता बाद करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे ही पेमेंट रोखलेला आहे. तर आपण कृषी अधिकारी किंवा तहसील यामध्ये जाऊन आपल्या PM किसान संदर्भातली माहिती घेऊ शकतात. कारण अनेक जणांचे काही काही म्हणजे प्रॉब्लेम आलेले आहेत की ज्यांना असा की सगळ्या बरोबर असूनही काहीला पेमेंट भेटलेले नाही, पण काही थोड्या चुकीमुळं काही काहीचे पेमेंट रोखलं गेलेलं आहे. तर आपण कृपया आपलं स्टेटस तिथे जाऊन तपासू शकतात आणि आपल्या समाधान म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर तिथून जाणून घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही आपले प्रश्न असतील तर आवर्जून विचारा. तर शेतकरी मित्रांनो, आज म्हणजे अतिवृष्टीमुळे सोयाबीनचं खूप नुकसान झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनमध्ये बहुतेक पावसामुळे कुजलेली आहे, म्हणजे थोडं खराब सोयाबीन ही काही काही जणांचं झालेलं आहे. तर पावसामुळं सोयाबीनचं खूप नुकसान झालेलं आहे, त्यामुळं सोयाबीनचेही भाव यंदा वाढण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देऊ. आपण कॉमेंटद्वारे आम्हाला प्रश्न विचारू शकता शेतकरी मित्रांनो. तर आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर, प्रत्येक शेतकऱ्याचं, प्रत्येकाचं उत्तर आपल्याला दिलं जाईल. आपण प्रश्न विचारू शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आवाज येतो ना आपल्याला? तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रश्न विचारू शकता सध्याला. हॅलो, माझा आवाज येतो का तुम्हाला शेतकरी मित्रांनो? तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या लाईव्हच्या माध्यमातून नुकसान भरपाईबाबत आणि फार्मर IDची समस्या, KYCची समस्या, अनुदान जमा होणे न होण्याची काही कारणे, हेक्टरी अनुदान किती, PM किसान योजनेच्या समस्या या संदर्भात आपण एक अपडेट लाईव्हच्या माध्यमातून घेतलेला आहे. आपण या लाईव्हच्या माध्यमातून आपले काही प्रश्न असतील ते आपण विचारू शकतात. तर आपण कॉमेंटमधून आम्हाला प्रश्न विचारा, आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही देऊ. आपली काही अडचण असेल PM किसान संदर्भात तर तेही विचारू शकतात. त्याचप्रकारे हेक्टरी अनुदान किती, म्हणजेच काहीला कसं झालेलं आहे की हेक्टरी अनुदान कमी आलेलं आहे, काहीला जास्त म्हणजे 8.5 आलेलं, काहीला कमी आलेलं, असं का झालेलं आहे? तसंच अनुदान जमा न होण्याची काही कारणंही आहेत. जसं की काही जणांचे फार्मर ID अजून उपलब्ध नसल्यामुळे त्यांचं अनुदान जमा झालेले नाही. तर ज्यांनी KYC केलेली त्यांचे अनुदान आता सध्या जमा झालेलं आहे. त्याच प्रकारे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की फार्मर IDबद्दलचा आहे की फार्मर IDचं काही काही जणांचा काढून खूप दिवस झालेला आहे, पण तरी पण ॲक्टिव्ह झालेला नाही. असेंचेही काही प्रश्न असतील तर ते प्रश्न विचारू शकतात. तर थोड्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की फार्मर IDसुद्धा अपलोड झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकतो की आपल्याला जे शेतीमध्ये काही प्रश्न येत असतील किंवा KYC असो, नव शेतकरीचे असो, PM किसानचे असो, असे सगळे प्रश्नाचे उत्तर आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या लाईव्हच्या अपडेटमध्ये आपण प्रश्न विचारू शकतात आणि आपल्या प्रत्येक जणांचे उत्तर आपण देऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रश्न विचारू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PM किसान आता जो हप्ता झालेला आहे त्या हप्त्यामध्ये बरेच जणांना हप्ता अजून मिळालेला नाही. त्याच प्रकारे शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईबद्दल अजून लोकांना बऱ्याच लोकांना काही समस्या आलेल्या आहेत. त्या समस्याही आज आपण या लाईव्हच्या माध्यमातून मांडू शकतात. आपण प्रत्येकाने ही समस्या आपली काय असेल ते मांडू शकतात. आपल्या प्रत्येक समस्याचं उत्तरच म्हणजे समस्याचं उत्तर आम्ही देऊ या लाईव्हच्या माध्यमातून. तर शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण आपल्याला काही प्रश्न पडलेले असतील तर आपले प्रश्न या कॉमेंटमध्ये जरूर सांगा, आम्ही त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपलं प्रश्न आपण मांडू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपला प्रश्न काय असेल तो आम्हाला विचारू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपला काही अजून प्रश्न असतील तर आम्हाला जरूर जरूर विचारा. तर शेतकरी मित्रांनो, अपंग म्हणजे एक असं आहे की अपंग दिव्यांग लाभार्थ्यासाठी मानधन वाढवून 2500 रुपये प्रति महिना करण्यात आलेलं होतं. तर एक नवीन अपडेट असं आलेलं आहे की 1-1 हजार रुपये ही रक्कम जमा होऊ शकते असं एक अपडेट आलेलं आहे. त्याचप्रकारे शासनाने या योजनेसाठी 417 कोटीची निधी मंजूर केलेला आहे आणि तो 20 नोव्हेंबर 2025 पासून अनेक लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पेमेंट होऊ शकतो. तर काही लाभार्थ्यांना मागील महिन्यात जरी कमी रक्कम आली असेल तर त्याचा फरक आणि नवीन वेतन मिळून आता तुमच्या खात्यात परिपूर्ण रक्कम जमा होत आहे. तर ही एक नवीन अपडेट होतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं बँक खाते व आधार लिंक तपासा, कारण काही जणाला म्हणजे पेमेंट आलेलं नाही. मुख्यतः प्रत्येकाला एक समस्या आहे आणि ती समस्या म्हणजे अशी की म्हणजे तुमचे बँक खाते व आधार लिंक तपासा. अनेकदा चुकीची बँक लिंकमुळे पैसे न येण्याची समस्या होते. जर अद्यापही जमा झाले नाहीत तर नजीकच्या सामाजिक कल्याण अधिकारी कार्यालयात तक्रार नोंदवा किंवा संबंधित जिल्हा अधिकारी यांच्याकडे माहिती विचारा. तसंच जर तुम्ही अपंग लाभार्थी आहात तर तुमच्या जुन्या महिन्याचे शिल्लक पैसे असल्यास त्याची नोंद ठेवा, पुढे ते एकत्र करून भरण्यात येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान म्हणजेच NDRF इत्यादी रब्बी हंगामाशी संबंधित अनुदानाचे पेमेंट ज्या शेतकऱ्यांचे पीक अतिवृष्टी किंवा पुरामुळे नष्ट झाले होते त्यांच्यासाठी NDRF इतर फंडातून हेक्टरी वेगवेगळ्या रकमा दिल्या गेलेल्या आहेत. तर बागायती अनुदान, बागायती शेती असलेल्या शेतकऱ्यांना अनुदान द्यावे लागत नव्हते, परंतु आता त्याचे वितरण जे आहे ते सुरू झालेलं आहे. आणि काही जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ लातूर, अहमदपूर तालुका अनुदान म्हणजे जमा झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी नरेगा अंतर्गत पैसे आता आधीप्रमाणे आधार लिंक खात्यावर जमा नाहीत किंवा ही प्रक्रिया आहे त्या खात्यावर तुम्ही जेव्हा जॉब कार्ड घेताना पासबुक दाखवले होते त्या खात्यावर आजही पैसे येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, नरेगा या अंतर्गत जे म्हणजे पेमेंट येतं 312 रुपये, तर आता त्याच संदर्भातही नवीन एक अपडेट यायला लागले की त्या संदर्भातही आपल्याला एक KYC करावी लागणार आहे. KYC केल्यानंतरच आपल्याला म्हणजे ते पेमेंट येणार आहे. तर आपलं जे म्हणजे नरेगाचे जे पैसे आहेत त्याच्यासाठी KYCचं एक अपडेट आलेलं आहे, तर ते आपण नंतरच्या लाईव्हमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण अजून काही तुमचे काही प्रश्न असतील तर त्या प्रश्न आपण विचारू शकता, त्या प्रश्नाची उत्तर आम्ही देऊ. तर मित्रांनो, हे अपडेट आपल्याला वारंवार मिळत जातील. त्याचप्रकारे पुढेही अपडेट येणार आहे. त्या अपडेटमध्ये आपण आज जरी प्रश्न विचारले नसतील मला तरी पुढल्या अपडेटमध्ये जरूर प्रश्न विचारा. आणि हो शेतकरी मित्रांनो, पुढं चालून लाडकी बहीण या योजनेसंदर्भात म्हणजे KYC संदर्भात आपण एक अपडेट घेणार आहोत. त्या अपडेटमध्ये काही लाडकी बहिणीमध्ये काही नवीन प्रक्रिया आलेली आहे, ती आपण नीट समजून घेणार आहोत. त्याच प्रकारे आपल्या काही इतरही समस्या असतील तर आपण अजूनही कॉमेंटमध्ये आम्हाला सांगू शकता. त्या आम्ही म्हणजे नक्कीच आपल्याला सांगू. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर आपण नक्की आम्हाला अजूनही सांगू शकताल की काही आपले प्रश्न असतील तर लगेच आम्हाला कळवा, आम्ही त्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला देऊ. होय शेतकरी मित्रांनो, काही अडचण आली असेल आपल्याला कोणत्या प्रश्नाची तर विचारू शकतात. PM किसान संदर्भात असेल किंवा KYC संदर्भात असेल किंवा अनेक असे काही योजना आहेत, त्या योजनेबद्दल आपल्याला काही माहिती नाही, त्या योजनेबद्दलची आपण यामार्फत माहिती तुम्हाला देऊ. तर आपले काही प्रश्न असतील तर आपण सांगू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज जरी म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणल्यावर शेतकरी मित्रांनो, जसं की आपण पाहिलं होतं की मागे एक अपडेट घेतलेलं होतं. त्या अपडेटमध्ये आपण सांगितलेलं होतं की काही नवीन नियम आता सध्या एक मंत्रिमंडळामध्ये बैठक होणार आहे, त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला गुड न्यूज जरूर मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर आपण PM किसान म्हणजे पीक विमा या संदर्भात एक माहिती जाणून घेऊया की PM किसान म्हणजे पीक विम्याबद्दल एक माहिती जाणून घेऊया. तर पीक विमेमध्ये शेतकरी मित्रांनो, जे आपले जुने ट्रिगल्स होते ते ट्रिगल अजून चालू होणार आहे 2026 पासून. जसं की ह्या वर्षी कोणतंही नव्हतं, कापणीचं होतं, तर आता पुढल्या वर्षीपासून जे जुने होते ते चालू होणार आहेत. तर आपल्यासाठी ही खरंच चांगली बातमी आहे PM म्हणजे पीक विमा संदर्भातली 2026 पासून ते चालू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कारण कृषी मंत्र्याने तसं सांगितलेलं आहे हे आपल्याला म्हणजे आपल्या सर्वांना त्यांच्या भाषणातून. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील तर अजून विचारू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लाईव्ह इथं समाप्त करू आहोत. त्याचप्रकारे आपण पुढं एक अपडेट अजून घेणार आहोत. त्या अपडेटमार्फत आपण जरूर आम्हाला प्रश्न विचारू शकतात आणि त्या प्रश्नाची उत्तरं आम्ही आपल्याला देऊ. तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार. जय जवान, जय किसान. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, काही प्रश्न आपले अजून असतील तर आपण सांगू शकतात.